मी अक्षय गोडे, SFI Junnar तालुका समिती सचिव. दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी SFI Junnar तालुका समितीची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला की ज्या प्राथमिक शाळा आहेत त्या शाळांवरती अद्यापही शिक्षक भरलेले नाहीत. याबाबत आपण 3 ऑगस्ट 2024 रोजी जे पंचायत समितीचे BDO आहेत यांना आपण निवेदन दिलं होतं, परंतु त्यांनी त्या निवेदनाकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष दिलेलं नाही. जे प्राथमिक शाळा आहेत तिथे शिक्षक आता अद्यापही भरलेले नाही. काही काही शाळांवरती 3-3 वर्षापूर्वी शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत, परंतु त्या ठिकाणी अजूनही शिक्षक भरलेले नाहीत. उदाहरणार्थ जर घ्यायचं जर म्हणलं तर दुर्गावाडी हातूज या ठिकाणी ज्या प्राथमिक शाळा आहेत या शाळांवरती पहिली चौथीचे चार वर्ग दुर्गावाडी या ठिकाणी, तसेच पहिली चौथी 4 वर्ग हातूज या ठिकाणी आहेत, परंतु या 8 वर्गांमध्ये शिक्षकांसाठी तिथे फक्त 3 शिक्षक शिकवतात. म्हणजे ते एक शिक्षक 3 दिवस दुर्गावाडीमध्ये शिकवणार, एक परत 3 दिवस बाकीचे हातीमध्ये शिकवणार. यामुळे विद्यार्थ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे, विद्यार्थ्यांची हेळसांड होत आहे. अशा राजूरची पण जे प्राथमिक शाळा आहे तिथे पण हाच प्रश्न आहे. त्यानंतर जे देवाची प्राथमिक शाळा आहे तिथं पण तोच प्रश्न आहे. अशा बऱ्याचशा म्हणजे तालुक्यामध्ये अशा बऱ्याचशा शाळा आहेत तिथं अद्याप शिक्षकांची भरती झालेली नाही, तिथं 3-3 वर्ष ती पदं रिक्त झालेली आहेत. काही ठिकाणी तर अशी परिस्थिती आहे की जे पेसा क्षेत्रामध्ये शिक्षक शिकवतात त्यांचे जॉईनिंग पेसा क्षेत्रामध्ये आहे आणि ते पश्चिम पट्ट्यामध्ये पूर्व पट्ट्यामध्ये ज्या ठिकाणी त्यांचे जॉईनिंग आहे त्या ठिकाणी ते शिकवत नाही, दुसऱ्या शाळांमध्ये शिकवतात, तिथे शिक्षकांची भरती करण्यात यावी. तसेच जे ज्या ठिकाणी त्यांचे जॉईनिंग आहे त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी शिकवावं. या प्रश्नाला घेऊन येत्या बुधवारी आपण 21 ऑगस्ट 2024 रोजी पंचायत समिती कार्यालयावरती आंदोलन करत आहोत. तर मी सर्व शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्यांना आणि पालकांना आवाहन करतो की आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या शाळांवरती कशा कशा प्रकारे शिक्षक उपलब्ध करून देता येईल यासाठी सर्वांनी आपण प्रयत्न करूयात.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन.